हवेत गिरट्या घातल्या, हेलकावे खाल्ले आणि क्षणात कोसळलं. सुषमा अंधारेंचं हेलिकॉप्टर क्रॅश. राज्यात सध्या लोकसभेचा रणसंग्राम सुरू आहे. त्यामुळे राजकीय नेत्यांचे दौरे, सभा, गावभेटींचे सत्र सुरू आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची घटना घडली. सुदैवाने सुषमा अंधारे बसण्याआधीच ही दुर्घटना घडल्याने मोठा अनर्थ टळलाय. महाडमध्ये झालेल्या या अपघाताचा व्हिडिओ सध्या माध्यमांमध्ये व्हायरल होतोय. शिवसेना ठाकरे गटाची मुलूख मैदानी तोफ सुषमा अंधारे यांची काल कोकणात सभा होती. आज त्या बारामती सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी जाणार होत्या. यासाठी त्यांना घेण्यासाठी हेलिकॉप्टर महाडमध्ये आले होते. सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास महाडमध्ये तयार झालेल्या हेलिपॅडवर त्या पोहोचल्या. मात्र हेलिकॉप्टर उतरत असताना ते क्रॅश झालं. या दुर्घटनेत हेलिकॉप्टरचे तुकडे झाले. सुदैवाने या अपघातात कोणालाही इजा झाली नाही. स्थानिकांच्या मदतीनं तात्काळ पायलटला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. हेलिकॉप्टर उतरत असतानाच सुषमा अंधारे फेसबुक लाईव्ह करत होत्या. त्यामुळे त्यांच्याच कॅमेऱ्यात हा अपघाताचा थरारक क्षण कैद झाला, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. Bureau report, SBN Marathi, Mahad.